जय सियाराम मंडळी, मी सौ सिद्धी निलेश बोंद्रे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस जी परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेतून साकारली आहे. ही दिंडी उपपीठ गोवा रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा येथून निघाली आहे. श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रवास करत असलेल्या या दिंडीचा आज सलग चौथा दिवस आणि आपण पाहत आहोत या चौथ्या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग आपण पुढे या चौथ्या दिवसाच्या दुसऱ्या सत्राला सुरुवात करूया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
अल्पविश्रांतीनंतर पुन्हा एकदा परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका टाळ, मृदुंग आणि नामगजरात रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि पुन्हा एकदा नवी ऊर्जा घेऊन श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने वसुंधरा पायदिंडीने प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरुनामाचा गजर करीत आलेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे ती म्हणजे आकेरी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. या ठिकाणी यात्रिकींसाठी सायंकाळच्या नाश्त्याची उत्तम सोय करण्यात आली होती. याचे भाग्यशाली अन्नदाते आहेत श्री रामदास बागकर. या अन्नदात्यांचे सेवेबद्दल हार्दिक अभिनंदन. गुरूंच्या पादुका घेऊन निघालेल्या या यात्रिकींची सेवा म्हणजेच गुरूंची सेवा असा श्रद्धाभाव मनात ठेवून तेथील प्रत्येक सेवेकरी कार्य करीत आहेत. आणि पुन्हा एकदा तीच उमेद, तीच आध्यात्मिक ऊर्जा घेऊन या दिंडीने पुढील मार्गावर प्रस्थान केले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने तब्बल सात उपपीठांवरून ह्या वसुंधरा पायी दिंड्या मजल दरमजल करत निघाल्या आहेत. त्या म्हणजे नागपूर, तेलंगणा, नाशिक, परभणी, पुणे, मुंबई आणि आपण जी पाहत आहोत ती म्हणजे गोवा. टाळ मृदुंगाच्या या गजरात हजारो यात्रिकी नाणीजधामच्या दिशेने प्रत्येक पाऊल पुढे टाकत आहेत. मुखात गुरूंचं नाम आणि अढळ श्रद्धा अशा या भक्तांची एकमुख पण महान सेवा करणारा, प्रत्येक दिंडीमध्ये आपल्या नजरेत येणारा, नेहमी सोबत असणारा योद्धा म्हणजेच पाण्याचा टँकर. सेवा, समर्पण, माणुसकीचं प्रतीक असलेला हा पाण्याचा टँकर केवळ पाणीच पुरवत नाही, तर तो यात्रिकींच्या शरीराला नवा जीव देतो. उन्हातान्हात चालणाऱ्या यात्रिकींसाठी थंडगार पाणी म्हणजे गुरूंचीच कृपा असते.
कुणी हे पाणी पिण्यासाठी घेतं तर कुणी अंघोळीसाठी, तर कुणी थोडा थकवा घालवण्यासाठी याचा वापर करतो. पाणी म्हणजे प्राण आणि पाण्याचा टँकर म्हणजे जीवनदाता. ना गाजावाजा, ना प्रसिद्धी, ना हाव, हा टँकर निस्वार्थ भावनेने फक्त सेवा करत असतो. भक्तांची सेवा करणं हीच खरी भक्ती आणि हा पाण्याचा टँकर ती भक्ती अंमलात आणतो, न बोलता न थांबता.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे सावित्री लीला सभागृह, जांभरमाळा, झाराप, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथे. सर्व भाविकांनी अतिशय उत्साहात आणि भक्तिभावाने दिंडीचे स्वागत केले. सुंदर फुलांनी काढलेल्या रांगोळ्या, भक्त समुदाय, औक्षणासाठी जमलेल्या सुहासिनी या सगळ्यांमुळेच वातावरणात एक वेगळंच चैतन्य निर्माण झालं होतं.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
त्यानंतर त्याच जल्लोषात परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका संतपीठावर विराजमान करण्यात आल्या. सर्व यात्रिकी आणि भाविकांच्या उपस्थितीत रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे तसेच यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले व त्यानंतर सांजारती संपन्न झाली. त्या मंत्रोच्चाराने आणि सांजारतीच्या स्वरांनी वातावरण अगदीच प्रफुल्लित झाले होते.
तुझी योगी राया.
त्यानंतर यात्रिकींनी महाप्रसाद घेतला. त्या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत श्री प्रदीप मुंबरकर आणि या महाप्रसादामध्ये स्वीट डिशचाही समावेश होता. त्याचे अन्नदाते आहेत श्री गिरीश केंकरे.
वसुंधरा पायीदिंडीचा हा आजच्या दिवसाचा प्रवास इथेच थांबतो. यानंतर सर्व यात्रिकी याच ठिकाणी शेजारतीचा लाभ घेतील. त्यानंतर सर्वजण याच ठिकाणी विश्रांती सुद्धा घेतील. चला तर मग आपण सुद्धा विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात उद्याच्या सत्रामध्ये. जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.